KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
गणेशोत्सव काळात महानगरपालिकेच्या वतीने देण्यात आलेल्या गणेश विसर्जन कामगिरीला कोणीही शिक्षकांनी हजर राहू नये, असे आवाहन कोल्हापूर महानगरपालिका सर्व प्राथमिक शिक्षक संघटना कृती समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
कोल्हापूर महानगरपालिका खाजगी आणि महानगरपालिकेतील सर्व शिक्षक संघटना कृती समितीच्या वतीने जे गणेश विसर्जनासंदर्भामध्ये जे ऑर्डर आलेले आहेत सगळ्या शिक्षकांना कामगिरीसाठी, गेली सातत्यानं 4 वर्ष या ऑर्डर येत आहे. यापूर्वी आम्ही अनेक वेळेला विनंती प्रशासनाला केली होती की अशा अशैक्षणिक कामाची आम्हाला ऑर्डर काढू नका म्हणून, तरीसुद्धा प्रशासनाने या ऑर्डर काढलेल्या आहेत. सर्व शिक्षकांच्या तीव्र भावना लक्षात घेता संघटनांनी सर्वांनी मिळून निर्णय घेतला की या कामगिरीवर बहिष्कार घालायचा. आपण सर्वांनी मिळून या कामगिरीवर बहिष्कार घालूया आणि जे काय पुढे होईल त्याला सर्व संघटना कृती समितीच्या वतीनं आपण सामोरं जाऊया. कोणी शिक्षकांनी काय घाबरण्याचं काही कारण नाही.
शिक्षकांना आजच्या शिष्टमंडळाला भेटल्यानंतरचं आपल्याला आव्हान आहे की कोणीही घरगुती किंवा सार्वजनिक गणपती विसर्जनाच्या ज्या काही कामगिरी आलेल्या आहेत त्या कोणीही स्वीकारू नयेत आणि हजर होऊ नये. जर काही प्रशासनामार्फत कारवाई झाली तर त्याला न्यायालयीन लढाई जरी लढावी लागली तरीसुद्धा सर्व संघटनेच्या वतीनं ही लढाई लढली जाईल आणि आपल्याला BLOला जसं आपण न्याय मिळवून घेतला, स्थगिती घेतली, तशीच स्थगिती ह्या अशैक्षणिक कामाच्या विरोधामध्ये सुद्धा घेतली जाईल. तेव्हा कुणी न घाबरता निर्भयपणे आपला जो काही सामूहिक निर्णय सर्व संघटना कृती समितीचा आहे त्याचं पालन करावं अशा प्रकारचं आव्हान मी सर्व संबंधित शिक्षक कर्मचाऱ्यांना करतो आहे.
अशीच परिस्थिती BLOच्या बाबतीत घडली होती. असाच बहिष्कार आपण जाहीर केल्यानंतर नोटीस आल्या होत्या आणि त्यावर न्यायालयीन लढाई लढून BLOची कामगिरी आपण शहरातल्या सर्व शिक्षकांनी झटकून टाकलेली आहे. त्याच पद्धतीनं आज ज्या आपल्याला ऑर्डर आलेल्या आहेत त्या ऑर्डरला कुणीही हजर राहू नका. भविष्यात जरी नोटीस आल्या तर त्याला बाकीच्या कायदेशीर मार्गाने आपण त्याला तोंड देऊ शकतो. कुणीही घाबरून न जाता या ऑर्डर स्वीकारू नयेत आणि कुणीही ड्युटीवर या हजर राहू नये, हे सर्व संघटनांच्या वतीने मी आपल्याला आवाहन करतो.
ऑनलाईन कामं, मुख्यमंत्री शाळा असेल, UDISE असेल, साक्षरता अभियान असेल, अनेक प्रकारचे पॅटचे मार्क भरणं असेल, एक ना अनेक कामं आणि अनेक उपक्रम आपल्याला या ठिकाणी शासन रोज लावत आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन आता गणपती विसर्जनाच्या ऑर्डर गेल्या 3 वर्षात सातत्यानं आपल्याला येत आहेत. कोरोनाच्या काळात आपण स्वतः काम केलं, पुराच्या काळात आपण रात्रंदिवस ड्युटी केली, असं असताना सुद्धा ह्या ज्या काही ड्युटी आलेल्या आहेत या आपण कोणत्याही परिस्थितीत स्वीकारायच्या नाहीत. त्या पद्धतीचं पत्र आज आपण प्रशासनाला दिलेलं आहे. कोणावरही कुठलीही कारवाई होणार नाही आणि ती कारवाई करण्याचा प्रयत्न केला तर आपण सक्षमपणे कायदेशीर त्याची लढाई करणार आहोत. त्यामुळे कोणीही या ड्युटीवर हजर होऊ नका.
आजच्या गणेश उत्सवासाठी ज्या शिक्षकांना अशैक्षणिक कामगिरी दिलेली आहे, शासनाला मी एवढंच सांगू इच्छितो की आम्हाला विद्यार्थ्यांना शिकवू द्या, विद्यार्थ्यांची आमची नाळ घडवून आणू द्या, कारण आम्ही विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षक म्हणून कार्यरत आहोत. तर वारंवार आम्हाला जे अशैक्षणिक कामं लावत आहेत, सर्व ज्यांना ज्यांना कामगिरी आलेली आहे गणेश उत्सवची अशैक्षणिक कामगिरी, त्यांना सर्व संघटनेच्या मार्फत आम्ही बहिष्कार टाकलेला आहे असे सांगतो. आणि कोणी या कामगिरी हजर होऊ नये आणि जरी शासनानं काही तुमच्यावर कारवाई केली तर सर्व संघटना आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
अभी नहीं तो कभी नहीं या उक्तीप्रमाणे जर आता आपण या शिक्षण कामाला जर विरोध केला तर भविष्यामध्ये आपल्याला शिक्षण कामं येणार नाहीत. जर आपण हे काम आता स्वीकारलं तर पुढे भविष्यात अशीच कामं येत राहणार. त्यामुळे सर्व शिक्षकांना विनंती असेल, ज्यांना ज्यांना या ऑर्डरी आलेल्या आहेत त्यांनी बहिष्कारामध्ये समावेश ठेवायचा आहे. आपल्या ज्या सगळ्या संघटना आहेत, खाजगी असतील, मनपाच्या असतील, आम्ही सर्वजण आपल्याबरोबर आहोत. आणि त्यामुळे अशैक्षणिक कामाचा जर निपटारा करायचा असेल, शासनानं JR काढून सुद्धा आपल्याला ऑर्डर यांनी दिलेला आहे. त्यामुळे आपण आत्ता अभी नहीं तो कभी नहीं या उक्तीप्रमाणे लढायचं आहे. आपण जसं BLOला लढून आपण जिंकलेलो आहे, आपल्याला BLOची एकही ऑर्डर येत नाही, त्याच पद्धतीनं आपण आता हे लढून आपण जिंकायचं आहे, एवढंच या सर्व आपल्या शिक्षकांना मी सांगतो. आणि या लढ्यामध्ये आपण सर्वांनी समावेश ठेवूया आणि हा जो लढा आहे आपला, जो बहिष्कार आहे तो कायम ठेवायचा आहे, एवढीच या प्रसंगी सांगतो आणि मी थांबतो.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.